यानंतर पुढची एक मोठी बातमी येते. मुंबई पुणे एक्सप्रेस मार्गावरती बोरघाटामध्ये अपघात झालाय. दोन्ही दिशेला वाहनांची रांग लागली आहे. मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावरती ट्रेलरचा अपघात झाला आणि वाहतूक त्यामुळे विस्कळीत झाली आहे. बोरघाटातील ट्रॅफिक पोलीस चौकी जवळच ट्रेलर उलटला. ट्रेलर चालकाचा यामध्ये मृत्यू झालाय. मुंबई आणि पुण्याकडे जाणाऱ्या वाहनांच्या त्यामुळे रांगा लागल्या आहेत. या ट्रेलर चालकाचा गाडीवरचे नियंत्रण सुटल्यामुळे दुसऱ्या वाहनांना सुद्धा धडक बसली आहे. अपघातग्रस्त ट्रेलरची पुढे जाणाऱ्या ट्रकला धडक बसली आणि ट्रक सुद्धा उलटला. तर ट्रेलर आणि ट्रक बाजूला करण्याचं काम सध्या सुरू आहे. आमचे प्रतिनिधी गणेश दुडम आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. गणेश, हा अपघात कोणत्या सुमारास झालाय, त्यानंतरची काय परिस्थिती आहे दोन्ही लेनवरची?
हो, आता नुकताच झालेला आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस मार्गावर बोरघाटामध्ये हा अपघात झालेला आहे. त्यामुळे दोन्ही दिशेला ज्या वाहनांच्या मोठ्याच रांगा लागलेल्या आहेत. मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावर हा ट्रेलरचा अपघात झाल्यामुळे वाहतूक ही विस्कळीत झालेली आहे. बोरघाटातील जी ट्रॅफिक चौकी आहे त्या ट्रॅफिक चौकीच्या अगदी जवळच हा ट्रेलर पलटी झाला होता. त्यामुळे या ट्रेलरचा जो चालक आहे तो यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. मुंबई आणि पुण्याकडे जाणाऱ्या यामध्ये दोन्ही वाहनांच्या रांगा मोठ्या प्रमाणात लागलेल्या आहेत. मात्र आता जे I R B कर्मचारी असेल, वाहतूक पोलीस असतील, ते आता रस्त्यावर वाहतूक
गणेश, आवाज नीट पोहोचत नाहीये, मात्र ही दृश्य आपण प्रेक्षकांना दाखवतोय.
झाला.
मुंबई पुणे एक्सप्रेस वे वरती बोरघाटामध्ये झालेला हा अपघात, यामध्ये एक ट्रेलर आणि एक ट्रक जो उलटलेला आहे त्यांना आता बाजूला सारून रस्ता मोकळा करण्याचं काम सुरू झालेलं आहे. नुकताच हा अपघात घडलाय.